तर मंडळी, आता महाराष्ट्रात टॅक्सी रिक्षासह bike taxi सेवा देखील लवकरच सुरू होणार आहे. तुम्ही सुद्धा एकटे प्रवास करताय आणि रिक्षा, ओला, टॅक्सीसाठी दुप्पट तिप्पट भाडे द्यावं लागतंय, बरोबर ना? मात्र आता याच प्रवाशांना पूर्ण महाराष्ट्रात बाईक टॅक्सीने प्रवास करता येईल यासाठी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय सुद्धा घेण्यात आलाय. आता ही bike taxi काय बजेटमध्ये आहे की नाही, सेफ्टीचं काय, सगळं सांगते. तर या बाईक टॅक्सीचे अंतर हे 15 किमी इतके मर्यादित ठेवण्यात आले असून फक्त ई बाईक टॅक्सीलाच परवानगी देण्यात आली आहे, जेणेकरून प्रदूषणमुक्त असा प्रवास होईल. आणि या bike taxi पिवळ्या रंगात रंगवलेल्या असतील. तसेच 50 bike एकत्रित करून ती सेवा देणाऱ्या कंपनीला मान्यता दिली जाईल. सगळ्यात मुख्य म्हणजे महिलांच्या आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी अनेक सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. पावसाळ्यात प्रवासी भिजू नये यासाठी त्या बाईकला कव्हर असेल अशांनाच परवानगी दिली जाईल. महिलांच्या सुरक्षेसाठी दोघांच्या मध्ये पार्टिशन असेल आणि ट्रॅक करण्यासाठी GPS सुद्धा उपलब्ध असेल. केवळ 20 ते 50 वर्ष वयोगटातील चालकांनाच bike taxi सेवा देता येणार आहे. तसेच यामध्ये महिला प्रवाशांना महिला चालकाचा पर्याय निवडण्याची सोय देखील असणार आहे, जेणेकरून कोणतीही अडचण प्रवाशांना होणार नाही. मात्र याच्या किमतीबद्दल अद्याप चर्चा झाली नसून ही सेवा लवकरच सुरू होईल अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. तर या bike taxi सेवावरून तुम्हाला प्रवास करायला आवडेल की नाही हे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि आमच्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.